Hello friends.
Hello friends, welcome back to Cook with Priya. Please या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तर आज आपण बनवणार आहोत व्लॉग. कशावर? तर शेतावर. आज आपण जवळ जवळच्या शेतावर चाललेलो आहोत. ह्या बाबांच्या शेतावर चाललेलो आहोत. तर आपण आज बघणार आहोत शेतामध्ये काय काय आहे आणि शेतामध्ये छानपैकी तुरीच्या शेंगा लागलेल्या आहेत. आपण त्या शेंगा तोडणार आहोत. कोण जास्त तोडते यामध्ये पैज लागणार आहे, ते तुम्ही बघा.
मी मी पहिले तोडन जास्त.
<laughs> कोण जास्त तोडेल ते बघूया आपण. तुम्हा सगळ्यांना happy new year.
Happy new year.
Cook with Priya तर्फे हॅपी न्यू इयर. आज आपण चाललेलो आहोत दुर्गापुरातील शेतावर.
पाडशील का?
आज मी तुम्हाला नवीन वर्षावरची माझी कविता ऐकवणार आहे. हे बघा, मी हे हिंदीतून लिहिलेली आहे, तरी तुम्ही समजू शकता. नया साल, नए साल की नई कल्पना लेके आया नया साल, पिछले साल से भी अच्छा बीते हरदम नया साल. नए साल की नई किरणें, नए साल की नई किरणें बता रही है आज तुझे, नए साल में नई प्रगति मैं देता हूँ वचन तुझे. नया विश्व है नया तराना, नया विश्व है नया तराना, नए साल की सुबह नई, नई नई है सृष्टि सारी, नए साल की बात नई. नए साल की नई खुशबू लेके आया नया साल, नए नए बागों में बिखरे नई कलियां और नया साल. तर ही माझी हिंदीतली ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवाल. तर आता आपण चाललेलो आहोत दुर्गापुरावरील बाबांच्या शेतावर. चला तर मग जाऊया आणि पाहूया. आपण आता कॉलनीमधून निघालेलो आहोत दुर्गापुरावरील शेतावर. बाबा, हे किती किलोमीटर आहे शेत?
दोन किलोमीटर, तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर अंतरावर शेत आहे. तर आता आपण तिकडं चाललेलो आहोत. हे हे जे रोड आहे ते कॉलनीमधील आहे.
आता याची स्टार्टिंग झाली शेतावरची. आता हळूहळू अजून अं, खूप सारे झाडं झुडपं असे तुम्हाला दिसणार.
फुलं झाडं दिसणार.
हां,
खूप सारे फुलं झाडं पण येतील शेताच्या मार्गावर.
हे बघा किती हिरवं अं, इथपासून.
वडाचं झाड आहे, वडाच्या पारंब्या लोंबलेल्या आहे खाली. लहान मुले इथे वडाच्या पारंब्यावर खेळत असतात.
हम्म.
हे बघा, हे मोकळं मैदान लागलेलं आहे आणि इकडं तिकडं झाडं झुडपं आहे. तिकडे किती हिरवगार झाड आहे. सगळीकडं जंग, हा सगळा जंगलाचा एरिया आहे. हे बघा, आता पायवाट लागलेली आहे. छोटासा रस्ता आहे तरी आम्ही चाललो आहोत. इथून फोर व्हीलर जाते. इकडं तिकडं ही झाडे, हे हा कचरा सगळा सुकलेला आहे. काही ठिकाणी बाभळीचे झाडं सुद्धा आहेत. बोरीचे झाडं पण लागेल. खूप साऱ्या बोरी आहे. आमच्या शेतावर, बाबांच्या शेतावर सुद्धा बोरीचं झाड आहे, पण बोरं आले नाही एवढ्या लवकर. इकडं डाव्या साईडला हे तुरीचे शेत आहे ना,
सुंदर. हम्म. खूप हिरवं हिरवं इथपासून स्टार्ट झालं आहे.
ते ललितवाडी
हो, यादव भूषित फॉर्म फार्म फार्म आहे ना. तर स्टार्टिंग झाली आहे म्हणजे शेताची, म्हणजे रस्ता आहे. अजून किती किलोमीटर बाबा? अजून दोन किलोमीटर अं, आहे आपलं शेत.
झालेला आहे. सोबत घेऊन हा.
हे प पपईचे शेत आहे. हे झेंडूचे झाड कुठे आहे?
समोर आहे.
अजून थोडस समोर आहे. हो, हे का,
हे बघा, हे झेंडूची शेती.
हे बघा झेंडूची शेती.
आतमध्ये
हो,
झेंडू नाही आहे तर दुसरं काय म्हणते त्याला?
झेंडूच आहे ना, झेंडू
झेंडूच आहे, झेंडूची झेंडू झेंडू आणि अस्तरची शेती आहे.
झेंडू झेंडू आणि झेंडू आणि एस्टर. हे बघा, नाही तर आपण गेलो असतो.
लॉक आहे, त्याच्यामुळे जाता येणार नाही.
हा बघा गहू.
हा,
हा गहू आहे, हिरवा हिरवा गालीचा पांढरा किती सुंदर पसरलेला आहे.
हिरवा हिरवा घर,
हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमलीचे, ही कविता इथे आठवते.
हिरवे.
आणि बघा बाजूलाच हरभऱ्याची शेती, ते ती तिथे बाजूला डावीकडं हरभऱ्याची शेती. आणि आता हे इकडं सगळी शेतीचाच एरिया आहे, सगळ्यांच्या शेती आजूबाजूला आहेत. आणि आपण ह्या दोन्ही दोन्ही बाजूंनी असलेल्या शेतीमधून आपण जात आहोत. बाबांची बाबांचं शेत अजून थोडंसं दूर आहे. ही बघा, ही बैलबंडी आहे. तुम्ही बैलबंडीवर बसलात का कधी, ते आम्हाला कळवाल. ही बघा बाजूला डाव डाव्या साईडला कापसाची शेती आहे. कापूस थोडासाच लागलेला आहे, जास्त नाही आहे.
गेला का मागे?
हां, मी तुम्हाला बोराच्या झाडाकडं पण नेईन, पण आज नाही नेणार, कारण की बोरं लागलेलेच नाही आहे. जेव्हा बोरं येतील तेव्हा मी नक्कीच तुम्हाला तिकडं घेऊन जाईल आणि खूप सारे बोरं वेचूया. संक्रांतीच्या तेवढ्यात निघणार बोरं.
मग आपण त्याचा पण ब्लॉग बनवूया ना.
हो,
आपण तोडताना, मजा करताना. मी लहान असताना पण शेतामध्ये येतात
शेतामध्ये ही यायची आणि आम्हाला दिसायचीच नाही, कारण की शेत शेतीचं हे जे पीक आहे ते वाढलेलं असायचं आणि ही छोटीशी, त्याच्यामुळं आम्ही नुसतं पाहतच राहायचं हिला.
असं खरं आहे का?
हो,
बघा माझे छोटे छोटे.
आपल्यासोबत आई पण आलेल्या आहेत.
अरे आई दिसले ना.
आई दिसली का? बाबा तर माहीतच आहे तुम्हाला, एक वेळा दाखवून दे.
हो दिसलेच आहे बाबा. हे बाबा दाखवून राहिले लड्डू खिसा.
हे बाजूला पुन्हा तुरीची शेती आहे. हे निंबाचं झाड आहे
चिंच,
आणि हे चिंचेचं झाड आहे.
गेलं का हे हे आता?
हा, गोड गोड चिंचेचं झाड आहे. जेव्हा चिंचा येतील तेव्हा पण मी तुम्हाला ते दाखवीन चिंचा.
हा
<laughs>
चिंचेचं झाड मम्मीला खूप आवडते है ना मम्मी? आई तुला आवडते
सगळ्यांनाच आवडत असते चिंचा.
चिंच? फक्त मला सोडून.
<laughs> तिकडं बाबडीचे झाड आहेत बघ, तिकडं बाजूला दिसत नाही आता ते कॅमेरामधून.
कुठे कुठे मला दाखवत जा भाऊ. हे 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 आलं ना कृषी केंद्र, ज्याच्यामधून नाही का आपण
हम्म. हे कृषी केंद्र आहे ना आई? हे आ, इथे खूप सारी खूप सारे फळं, फुलं, पेरू सगळं सगळं पिकवलं जाते.
पेरू, मोसंबी, संत्रा, मोसंबी, संत्रा, केळी,
ओ my God, हे बघा ना फुलं किती छान आहे बघा.
आईसोबत मी तिथे पण जात असते.
किती छान फुलं, किती छान.
हे बघ किती छान फुलं आहेत हे कागदी फुलं. हे बघ लाल लाल, गुलाबी गुलाबी.
इथे नर्सरी आहे जिथे मशरूम पण भेटते, खूप सारे झाडे पण भेटते. हा हा काय काय भेटते आई?
हो,
सगळंच भाजीपाला, भाजीपाला, नर्सरीचे झाडं.
फुलाचे झाड, शेवग्याच्या शेंगा पण असते तिथं विकायला.
आपल्या घरी लागले का? लागले.
आपल्या घरी झाड नाही आहे, आधी होतं झाड, आता नाही आहे.
हम्म.
हे बघ आजूबाजूला जंगल आहे हे आता वाढलेलं.
जंगल जंगल
इकडं आता प्लॉटिंग पण होत आहे बाजूला आणि हळूहळू घरं व्हायला पण सुरुवात झालेली आहे. हे काय आहे बाबा?
Poultry farm.
Poultry
poultry farm आहे, दाखवते तिकडे.
बघा.
आता आपण शेताच्या जवळपास आलेलो आहोत. आता इथे हनुमानाचं जागृत देवस्थान आहे, दुरून दाखवेल ती. आणि डाव्या साईडला बोरीचे झाडं पण आहेत, छोटे छोटे बोरं लागलेले असतात आणि खूप गोड असतात.
हे लागले.
छोटे छोटे लागलेले आहेत.
गेले.
हा गेले. हे बघा झाडं किती छान दिसत आहेत.
हे बघा, आलो.
हे हे मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे हनुमानाचं.
आलो.